हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना योगपट्टी ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि मीटरचं अस्तर घेतलं आहे मी इथं आणि त्याचं ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते, साडीचं आहे बघू शकता. आणि ना मीटरचं ब्लाऊज पीस आहे त्याचं आहे ना आपल्याला फोर फोल्ड करायची आहे, तर त्याच्यासाठी मी ना बॅक पार्टनी फ्रंट पार्टसाठी ना आता एवढा काही कपडा कट करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे ना स्लीवसाठी पाहिजे, तर मी आहे ना बॅक पार्टनी फ्रंट पार्ट एकाच साथमध्ये दोघं कट करते, असं नाही की वेगळं वेगळं कट करीन, त्याच्यातनं कसा जास्त टाईम पण जातो आणि सेम पॅटर्न पण निघ निघत नाही आपलं. आता बघा आता मी ना इकडे असं काही कापून घेतलं आहे आणि ना आता फोर फोल्ड करायची. पहिले बघा तुम्ही टू फोल्ड दोन घड्या केल्या डबल करून आणि बघा आता चार घड्या करायच्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे बघू शकता, पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत व्यवस्थित तुम्हाला समजून व्यवस्थित मी तुम्हाला तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं शोल्डर घेतलंय साडेपाच घेतलंय शोल्डर, हे बघा लिहून पण दाखवते मी. आणि हा मुंडा घेतलाय, हा पण आहे ना सहा घेतलाय. खूप छान असं ब्लाऊज कटिंग आहे बघू शकता. आणि हे ना बॅकसाठी फ्रंटसाठी आहे हे. आणि आता पुढचा गळा घेऊ, पुढचा गळा घेते मी साडेसहा लांबीला, इथं मुंडा लिहिते सहा लिहायचं राहिलं. आणि बघा रुंदीला आहे ना अडीच घेते, बघू शकता, वरून बी अडीचच घ्यायचा आहे. आणि असं काही गोल शेप इथून राऊंड देऊन द्यायचा आहे गळाला, गोल गळा वरून अडीच घेतलाय बघू शकता. आणि ना आता ही घडी आहे आपली साडे नऊची, बघा दोन इंच मी एक्स्ट्रा घेतलंय, अडतीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि बघा इकडे कमरेची फिटिंग घेते हे नऊ, दीड इंच एक्स्ट्रा घेते हे. बघा आता कट करून घेऊ आपण. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं सोबत कट होत आहे बघू शकता तुम्ही, डबल फोर फोल्ड केलेलं आहे ना, असं नाही की एकच बॅक पार्ट नाही तर फ्रंट पार्ट दोघं आहे. एकदम तुम्हाला व्यवस्थित असं समजून सांगते मी. आणि आता शोल्डर कट करून घेऊ, म्हणजे दोघं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळे वेगळे होतील. आणि आता हा पुढचा गळा कट करून घेऊ. हा बघा गोल गळा कट झाला आहे मस्तपैकी. आणि बघा हा बॅक पार्ट निघाला ना, हा थोडा साईडला ठेवू थोड्या वेळासाठी. आणि आता फ्रंट पार्टची पूर्ण कटिंग व्यवस्थित करून घेऊ आपण. टक्स योगपट्टी काढायचं आहे ना. आणि बघा आता मधोमध आपण कट करून घेऊ. आणि बघा आता योगपट्टी काढण्यासाठी मी तुम्हाला ते पण व्यवस्थित समजवते. इकडनं आहे ना हुकपट्टी हा पुढ हा बघा, हा पुढचा गळा आहे ना, या साईडने आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे. हे बघा, तुमच्या समोर मी माप घेऊन लिहून पण दाखवते, बोलून पण दाखवते तुम्हाला. आणि या साईडने ना फिटिंग करतो, या साईडने अडीच घ्यायचं आहे. हे बघा, आणि ही अडीच तर साडेतीन या याला आहे ना असं व्यवस्थित क्रॉसमध्ये ना जोडायची आपल्याला ही लाईन. बघू शकता क्रॉसमध्ये ही पट्टी योग पट्टी म्हणता येईल, योग पट्टी काढायची आपल्याला. बघू शकता किती छान मस्त निघते ना. आणि ही जी फिनिशिंग थोडी राऊंडमध्ये यायला पाहिजे. आपलं ब्लाऊज फिटिंग आपण स्टिचिंग करून वेअर करतो ना तेव्हा खूप छान येतं. आणि बघा मी इकडे ना साडेतीन सा हा पहिला टक्स घेते, त्याचं जे अंतर आहे ना, हे जे अंतर एवढं हे साडेतीन घेतलं. आणि हा पहिला टक्स आता बघू शकता हा दोन अंतरावर घेतला आहे. हा दुसरा टक्स आहे, बघू शकता तुम्ही, तो पण व्यवस्थित हा पण दोन अंतरावरती घेतला आहे. आणि हा तिसरा टक्स इथून तर इथून दोन अंतर घेतलंय, बघू शकता. मी इथून टिक करून चॉक पण मारून देते. आणि बघा हा चौथा टक्स बघू शकता तुम्ही, खूप छान असं मस्त राऊंड आलेला आहे बघा. आपलं ना कट योगपट्टी ब्लाऊज आहे ना खूपच छान वेअर करून मस्त दिस, अंगावरती खूप परफेक्ट बसतंय ब्लाऊज, बघू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला हा माझा हा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे माझे व्हिडिओ पूर्ण म्हणजे. आणि बघा इकडे बॅक पार्ट म्हणजे मागचा पार्टचा भागचं ब्लाऊज आहे. आणि बघा तीन पार्ट घेतलेली छान अशी. आणि ना मस्त पानगडा घ्यायचा आहे मला इथं. बघा खूप छान असा सेप येतोय. मी अंदाजाने करते पण मला हे असं आहे ना अंदाजाने खूप छान येतं माप घेण्यापेक्षा. हे बघा किती छान आला ना पानगडा, बघू शकता तुम्ही एकदम छान. आणि माप घ्यायचं जर म्हटलं ना हे तीनच येईन बरोबर. हे चार अंतरावरती आपल्याला आहे ना इथं राऊंड करायचा आहे आणि दीड इंच इंचवरती ना हा राऊंड इथून असा सेप करायचा आहे आणि ही साडेतीन अशी. बघा तुम्ही खूप छान असं मस्त झालेला आहे पानगडा. आणि हा मागचा टक्स बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला कट करून हा गळा आहे ना ओपन करून पण दाखवते. इथून थोडंसं मस्त व्यवस्थित शेप देऊन कट करायचं आहे. आणि बघा ओपन करून दाखवते मी तुम्हाला. खरं सांगते, एक वेळेस असा जर व्यवस्थित आपण प्रॅक्टिस केली ना ड्रॉइंग करायची की ड्रॉ करायची तर खूप छान येतो. मला काही एवढं येत नाही पण ब्लाऊज म्हटलं की मला ते परफेक्ट येतं, एवढी मला फुल गॅरंटी. बघा बॅक पार्ट पण तयार झाला, फ्रंट पार्ट पण तयार झालेला आहे. आणि आता आहे ना स्लीव कट करून घेऊ आपण. बघा तुम्हाला मी हा कपडा दाखवला होता ना, साईडला ठेवला होता असं मीटरच्या अस्तरमधून आपल्याला बसवायचं आहे लॉंग बाई पण, पण त्याच्यासाठी आता मला आहे ना थोडा जॉईंट द्यावा लागेल. तर बघा इकडे मी जॉईंट पण देणार आहे, तुम्हाला दाखवते.
बघा स्लीव आहे ना इथं नऊची आहे तर मी दहा घेते आणि इकडनं पण आहे ना दहा घेते आणि साडेतीन अंतरावरती मस्त टिक करते हे, जेणेकरून आपला स्लीवचा जो राऊंड आहे ना खाकीमधला तो एकदम छान असा सेब येईल त्याला, बघू शकता. आणि दंडघेर बघू. आणि बघा आता स्लीव आता छान मस्त कट करून घेऊ. जॉईंट दिलंय मी इथं, कपडा कमी पडतो ना म्हणून. बघा किती छान असे स्लीव बॅक पार्ट. तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पहिल्यापासून तर लास्टपर्यंत एकदम समजावून सांगू सांगितलं आहे, लिहून पण दाखवलेलं आहे. जर तुम्हाला सम लिहिलेलं बी कळत असेल तर बघा लिहून सण मी किती छान असं ड्रॉ केलेलं आहे. आणि नक्की लाईक करायला विसरू नका आणि एक सबस्क् सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.